नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाची नवीन योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तीन सिलेंडर मोफत मिळणार, कोण पात्र आहे, कसा मिळवायचा लाभ, संपूर्ण माहिती आपण अगदी सोप्या भाषेत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू योजनेची माहिती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. या योजनेचा उद्देश आहे की राज्यातील गरीब कुटुंबांना स्वच्छ इंधन म्हणजेच गॅस सिलेंडर मोफत द्यायचा. या योजनेमुळे महिलांचे आरोग्य चांगले राहील आणि पर्यावरणालाही फायदा होईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना काय आहे? या योजनेत प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातील. चौदा दशमलव दोन किलो वजनाच्या गॅस सिलेंडर असतील. या गॅस सिलेंडरचं किंमत केंद्र आणि राज्य सरकार मिळून थेट तुमच्या खात्यात जमा करणार आहेत. चला पाहूया कोण पात्र आहे. सिटिझनशिप प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत महिलांचं नाव असले पाहिजे. तर एका राशन कार्डावर फक्त एक लाभार्थी असेल. लाभार्थीचा गॅस कनेक्शन चौदा दशमलव दोन किलोचा असावा. जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभ घेत असाल तर तुम्हालाही फायदा होऊ शकतो. आणि हो, वार्षिक उत्पन्न मर्यादा शासनाच्या नियमानुसार असावं लागतं. आता बघूया या योजनेचा लाभ कसा मिळतो. सिलेंडर भरल्यावर पैसे तुम्ही आधी भराल, पण मग सरकार तीनशे रुपये केंद्र सरकारकडून आणि पाचशे तीस रुपये राज्य सरकारकडून थेट तुमच्या बँक खात्यात जमा करेल डीबीटीद्वारे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रोसेस बघूया. अजून अर्ज सुरू नाहीये. लाभार्थींची यादी सरकारकडून तयार होते. जर तुम्ही उज्ज्वला किंवा लाडकी बहीण योजनेत आहात तर तुम्हाला योजनेचा थेट लाभ मिळेल. काही अडचण असेल तर नजीकच्या रेशन दुकान किंवा तहसील कार्यालयात चौकशी करा. योजनेची जबाबदारी पुरवठा विभाग, तेल कंपन्या आणि महा I T यांच्यावर. सर्व गोष्टी पारदर्शक पद्धतीने आणि नियमानुसार चालतील. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची संपूर्ण आणि सोपी माहिती. तुम्ही पात्र आहात का ते जरूर तपासा. हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांना व नातेवाईकांना शेअर करा,
जेणेकरून त्यांनाही या योजनेचा फायदा मिळू शकेल. लक्षात ठेवा, माहिती म्हणजेच शक्ती. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या DIGITAL MAULI या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.